नमस्कार. आजच्या दिवसाची सुरुवात छान अशी सूर्यदर्शनाने झाली. त्यानंतर Devpooja आवरून घेतली. आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, त्यामुळे सकाळी Devpooja आवरून घेतली. त्यानंतर सर्वांसाठी गरमागरम चहा बनवला. सर्वांनी चहा घेतला. आज म्हटलं जरा वेगळा काहीतरी नाश्ता ट्राय करूया. त्या आज बनवणार होते नाचणीच्या पिठाचे आंबोळी. त्यासाठी एका पातेल्यामध्ये नाचणीचं पीठ, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स केलेलं पीठ दहा मिनिटांसाठी झाकून ठेवलं. त्यानंतर चटणीची तयारी करून घेतली. चटणीसाठी मिक्सरमधून ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे आणि आल्याचा तुकडा हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलं आणि फोडणीमध्ये सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं. त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं. चटणी व्यवस्थित आपल्याला हवी तेवढी पातळ करून घ्यायची. छान अशी चटणी तयार झाली. आता जे पीठ भिजत ठेवलं होतं त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर बिडाचा तवा गॅसवरती गरम करायला ठेवला होता. त्याला कांद्याच्या मदतीने तेल लावून घेतलं. प्लॅस्टिकच्या ब्रशऐवजी कांद्याने जरी तेल लावलं तरी आंबोळी किंवा घावणं व्यवस्थित होतात. तव्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि जे आपण नाचणीचं पीठ तयार केलं होतं ते तव्यावरती एकसारखं ओतून घेतलं. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलं आणि नंतर झाकण काढून पुन्हा आंबोळीला साईडने थोडंसं तेल सोडून घेतलं. तेल सोडल्यानंतर कडा आपोआप सुटायला चालू होतात. कडा सुटल्यानंतर आंबोळी पलटवून घेतली आणि मस्त अशी कुरकुरीत नाचणीच्या पिठाची आंबोळी तयार झाली. चटणीसोबत सर्वांनी छान अशी आंबोळी एन्जॉय केली. आज काहीतरी वेगळा नाश्ता ट्राय केला, पण तो खूपच मस्त झाला होता. सर्वांना खूपच आवडली नाचणीच्या पिठाची आंबोळी. असा काहीसा होता आजचा दिवस. तुम्हालासुद्धा माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा असंच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी ट्राय करता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा नाचणीच्या पिठापासून छान अशी आंबोळी बनवून बघा, खूप छान लागते. जसं आपण घावणं बनवतो तसंच हे सुद्धा छान लागतं. धन्यवाद.